श्री स्वामी समर्थ. माझ्या मिनी गार्डनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि श्रावण महिना चालू झालेला आहे, म्हणजे श्रावण महिन्याचं आगमन स्टार्ट झालेलं आहे. काल होती दीप अमावस्या आणि कालचा व्हिडिओ मला तुमच्यावर शेअर करायचा आहेच. त्याआधी म्हटलं गार्डनमध्ये माझ्या फेरफटका मारूया, नवीन ओळख फुलांची करून देऊया. तर या फुलाची ओळख काय करायचं, तर कारण की मी ह्याला तुऱ्याचं झाड बोलते, म्हणजे तुरा आला आहे म्हणून तुऱ्याचं झाड, पण ह्याला काय बोलतात इंग्लिशमध्ये प्रॉपर मला माहीत नाही. कोणाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता खाऊची पानं तुम्हाला दाखवते. छान अशी ग्रोथ केली आहे. खूप छोटी मी वेल घेतली होती, ती मस्त अशी राऊंड मारलेली आहे आणि छान मस्त असं ग्रोथ होत आहे. खूप छान वाटतं. आणि एका झाडाची अजून एक ओळख करून देते, हे सगळ्यांच्या घरी असलंच पाहिजे. हे स्नेक प्लांट म्हणजे हे वास्तू हिशोबाने घरात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ते मी तुम्हाला कारण तिथे सांगितलेलंच आहे, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नकारात्मक ऊर्जा कमी करते. आणि तुम्हाला एक व्हिडिओ ह्या डिटेल्स मी तुम्हाला शेअर करणारच आहेत. त्याआधी चला कालच्या ब्लॉग म्हणजे काल जी तयारी मी केली होती त्याच्याकडे आपण वळूया. तर मी केलं होतं हे म्हणजे स्वच्छ दिवे वगैरे स्वच्छ करून सुकवून ठेवले होते. तर समया मी पण लावल्या होत्या, पण नंतर मला त्या बाहेर ठेवावं लागला, ते कारण मी ते नक्की सांगेल तुम्हाला. आणि तुम्ही बघितलं की कणकेचे दिवे पण मी सहा केले होते, हुंबऱ्याची पूजा झाली. चला तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हॉल माझा कसा आहे ते दाखवते. तर तुम्ही माझं छान असं सुंदर घर बघितलंच आणि मग माझी संध्याकाळची पूजा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि मी तुम्हाला समई दाखवली होती, ते ॲक्च्युली मी तुम्हाला कारण सांगतेच. आणि मस्त अशी पूजा झाली आहे, देवांची पूजा झाली आहे, तुळशीला पण दिवा लावलेला आहे आणि छान वाटतं. कालचा दिवस खूप छान गेला, दीप अमावस्या. आणि आजचा दिवस आहे श्रावण महिन्यातला पहिला दिवस सुरू झालेला आहे. फ्रेश वाटतंय आणि छान वाटतंय. श्रावण महिन्यात एक वेगळीच मस्त वातावरणच वेगळं असतं श्रावण महिन्यातलं. आणि तुम्ही बघू शकता, आता मी हॉलमध्ये जी गॅलरी आहे तिथलं दाखवते. इथे माझं मनी प्लांट आहे आणि तुळस किती मोठी आहे बघा माझी. आणि मस्त असं दिवा लावलेला आहे. रोज संध्याकाळचं आमचं हे रुटीन असतं दिवा लावणं. नंतर नैवेद्य तुम्ही बघू शकता, कढी, पुरी, पापड, परत खीर, आळूवडी, मेथी, चणा असं सगळं पाच पकवान जेवण नैवेद्य दाखवला होता देवांना. आणि तुम्ही लास्ट बघू शकता, मी फोटो काढले होते. असं समईचं माझं झालं होतं, खूप धूर निघायला लागला, मग मी दारात ठेवले समई पुजून ठेवल्यानंतर. आणि मग असा गेला कालचा दिवस दीपामावस्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट करा. बाय.